आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बी पी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
जनावरांची कातडी आणि मांस घेऊन जाणारा ट्रक आडगाव पोलिसांनी पकडला. ट्रक चालकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू. मुंबई महामार्गावरून एक चौदा चाकी ट्रक क्रमांक R J eleven G B zero zero one two हा जनावरांची कातडी आणि मांस घेऊन चालला असल्याची गुप्त माहिती आडगाव पोलिसांना समजली. त्यावरून पोलिसांनी महामार्गावर नाकाबंदी केली आणि सदर ट्रक आडगाव परिसरात पकडण्यात आला. ट्रकची चौकशी केली असता ट्रकमध्ये जनावरांची कातडी आणि मांस मिळून आले. त्यानुसार आडगाव पोलीस ठाण्यात ट्रक चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे.
आडगाव ब्रिजजवळ एक ट्रक आहे चौदा टायर आणि त्याच्यामध्ये एक मांसाचा ट्रक आहे म्हणून दुर्गंधयुक्त वास येत आहे म्हणून आम्हाला माहिती मिळाल्यानुसार आम्ही सदर ठिकाणी आलो. तर सदर ठिकाणी एक चौदा टायरचा ट्रक आहे, एम आर आर जे अकरा जी बी झिरो झिरो बारा ह्या नंबरचा ट्रक मिळून आलेला आहे. त्याच्यामध्ये जनावरांची कातडी आणि शेण खतयुक्त पोटातील मांस मिळून आलेलं आहे. सदरचा ट्रक चालक यास ताब्यात घेतलं आहे. त्याचं नाव आहे कप्तान चंद, त्याला ताब्यात रामकिशन सिंग, राहणार आग्रा, उत्तर प्रदेश, याला ताब्यात घेतला असून सदरचं मांस नेमकं कोणत्या जनावरांचं आहे बाबत वैद्यक पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर आहेर सर यांना बोलून ते सॅम्पल घेतलेले आहे आणि ते सॅम्पल आपण तपासणीला पाठवून सदर गाडीचा पंचनामा आणि सदरचं मांस आपण जप्त केलेला आहे आणि त्याची पुढील कारवाई करून गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करत आहोत.
नेमकी ट्रक कुठून आला होता आणि कोणत्या दिशेने चालला होता?
हा मुंबई इथून आलेला आहे आणि सदरचं माल हे मांस हे हे एकदम दुर्गंधयुक्त खराब झालेलं सडलेलं माल आहे आणि तो कानपूर इथे घेऊन जात आहे असं सांगत आहे आणि ते आपलं मत्स्यासाठी खाद्य म्हणून घेऊन जात आहे. तरी सदरचा माल हा उघड्यावर तो घेऊन जात आहे आणि असे मानवी जीवनास आरोग्यास धोकादायक असं मांस आहे आणि तो उघड्यावर घेऊन जात आहे. त्याच्याकडे कोणत्याही प्रकारची परवानगी असं मांस घेऊन जाण्याची नाही आहे. त्यामुळे आपण वरिष्ठांकडून पुढील कारवाई करत आहोत.
गाडी गाडी चालक ज गाडी चालक आहे, ज्या मालकाचं जर नाव माहीत पडलं आहे का? त्याच्यावर काही दाखल?
गाडी चालक आणि मालक एकच आहे.
ओके.
आपण त्याचे डॉक्युमेंट चेक केले गाडीचे, गाडी चालक आणि मालक एकच आहे.
पण त्याच्याकडून मगाशी विचारणा केली, जो गाडी मालक वेगळा आहे आणि चालक तो आहे.
नाही नाही गाडी चालक मालक एकच आहे. सर आर सी ते
आरसी बुक द्या त्याचं.
ते आता मोज माप.
गाडीचं आरसी बुक द्या अक्षय, गाडीचं आरसी बुक दे.
ओके.